मग बीडमध्ये सरपंच देशमुखाचा खून झाला तो बांगलादेशी आहे का सोमनाथ सूर्यवंशी हत्या झाली ते करणारे बांगलादेशी आहेत का जरा डोकं ठिकाणावरून बोला चिलीम मारून बोलू नका बांगलादेशी हा या देशाला धोका आहे बांगलादेशी रोहिंगे यांना ताबडतोब या देशातून बाहेर काढलं पाहिजे सगळ्यात आधी मग प्रधानमंत्री मोदींनी शेख हसीना यांना जो आश्रय दिलाय हा बांगलादेशी म्हणून हा त्यांना बाहेर काढताय का सांगा मोदींना जाऊन सब को हटाये सबसे पहिले शेख हसीना को हटाये हटवा ना काय बोलताय प्रत्येक गोष्टीत राजकारण तुम्ही करताय धर्माचं राजकारण करताय हा किरीट सोमया तो गेला बांगलादेशींकडे संतोष देशमुखचा खून कोणी केलाय आधी विचारा जाऊन तिथे हिंमत असेल तर सोमनाथ सूर्यवंशीला कोणी मारलं आणि का मारलं हे जाऊन तिथे जा परभणीतला पोलीस कोठडीत जाऊन विचारा आणि ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढायची आहे म्हणून बांगलादेश बांगलादेशी करताय बांगलादेशी विरुद्ध मोहीम ही आम्ही सुरू केली होती सगळ्यात आज तेव्हा आम्हाला विरोध करणारे कोण होते पार्लमेंटला आम्हाला कोणी गप्प बसवलं सरकार कोणाचं होतं भाजपचं होतं आम्हाला बोलू दिलं नाही अभिनेता सलमान खान हल्ला एकूण चौकशी आणि जे काही धागे सॉरी सैफ अली खान, खान प्रकरणामध्ये तर तुम्हाला काय बघा मी अनेक वर्ष पत्रकारिता करतो आणि माझी सुरुवाती क्राईम रिपोर्टर म्हणून झाली सगळ्यांना माहिती आहे आणि मला या मुंबईमध्ये पोलीस खात्यामध्ये काय चालतं गुन्हेगारीत काय चालतं साधारण याचा अंदाज येतो अशा प्रकारचा हल्ला जो सईफ अली खानवर झाला त्याच्यावर आता मी बोलणार नाही कारण तपास चालू आहे पण त्याचं राजकारण करण्याचा जर प्रयत्न भाजपवाले करत असतील कोणाला बदनाम करत असतील इतर पक्षांना तर ते पूर्णपणे चुकीचं आहे तपास भाजपा करत नाही पोलीस करतायत कळलं का भाजपने वेगळी एसआयटी निर्माण केली आहे का सैफ अली खानवर कालपर्यंत सैफ अली खान हा लव जे तर तुमचं प्रतीक होता कालपर्यंत सैफ अली खान करण्या कपूर म्हणजे लव जेहाद लव हात त्याच्या मुलावर त्याला काय माहिती माझं नाव काय ठेवलं आणि मी कोण आहे कोणाच्या पोटी जन्माला आलो तैमूर त्या लहान बालकावर तुम्ही हल्ले करत होता तैमूरवर आज तुम्हाला पुळका आला आहे बांगलादेशवर आंतरराष्ट्रीय कट कसला हल्ला आंतरराष्ट्रीय कट या मुंबईमध्ये रोज शंभर हल्ले होत आहेत सामान्य माणसावर महिलांवर कसले तुम्ही अपयशी आहात तुमचं गृहमंत्रालय राज्याचं आणि देशाचं अपयशी आहे जर रोहिंगे इथे आले असतील बांगलादेश आले असतील तर अमित शहानी जबाबदारी घेतली पाहिजे या बांगलादेशी असं म्हटलं की कोणावरही कोणावरही झालेलं नाही कोणी असुरक्षित नाही बॉलिवूड सगळ्या सुरक्षित बॉलिवूड आहे इथे या महाराष्ट्रातलं मुंबईतलं अंडरवर्ल्ड ज्याच्यापासून बॉलिवूडला धोका होता ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकार असताना आणि मनोहर जोशींच्या सरकार असताना त्या आधी अंडरवर्ल्ड पूर्णपणे मोडून काढण्याचं काम या सरकारने केलं बोलतो ग्रिफतार करून बघा बंगलादेश कोण है भाजप वाले बीजेपी वाले बीजेपी वले सैफ अली खान के ऊपर जो हमला हुआ है वो एक इंटरनेशनल क्या बोलता है क्या उसमें इंटरनेशनल कॉन्स्टरेसिंग क्या है ऐसा क्या है एक अभिनेता का ऊपर हमला हुआ है चाकू से हमला हुआ है उसके पीछे का रहस्य क्या है वो आप जनता को बताइए वो तो कौन है क्या है अगर वो बांग्लादेशी है और बीजेपी वाले मुंबई के बांग्लादेशी बांग्लादेशी चोर से बोल रहे हैं तो उसकी जिम्मेदारी किसकी है केंद्र सरकार की है अगर बांग्लादेशी यहाँ आए है रोहिंग्या आए हैं तो अमित शाह की जिम्मेदारी है गृह मंत्री जी की तो इस्तीफा दीजिए मांगो उनका इस्तीफा जी हाँ अगर बांग्लादेशियों को हटाना है आपको तो आप प्रधानमंत्री जी को जाकर डेलीगेशन मुंबई का लेके जाइए मैं आह्वान करता हूँ यहाँ के मुंबई के जो बीजेपी के नेता है मंगल प्रभात जी लोढ़ा होंगे आशीष शेलार जी होंगे चाहे मुख्यमंत्री हो हमारे फडणवीस जी जाओ मोदी साहब को मिलिए गृह मंत्री जी से मिलिए और बोले सभी बांग्लादेशियों को हटाइए और शुरुआत कीजिए शेख हसीना से इनको अपने यहाँ आश्रय दिया है क्या है नौटंकी करते हैं बीजेपी वाले मुंबई महानगर पालिका का चुनाव है ना तो लोगों को डराते हैं तो लोगों के मन में भय निर्माण करते हैं <laughs> बांग्लादेशी से निपटने के लिए हम काफी है शुरुआत हमने की थी भाजपा वाले तब तो हमको पार्लियामेंट में बोलने से रोक रहे थे बांग्लादेशी के ऊपर इंटरनेशनल रिलेशन खराब हो जाएगी किसकी सरकार थी उस वक्त <laughs> अबे सैफ अली खान के बारे में बोल रहे दस दिन पहले लव जहाद लव जहाद बोल रहे थे करीणा कपूर और सैफ अली खान ने लव जहाद है अब आपको उसके ऊपर हमला होने के बाद बहुत प्यार आया है उसका बेचारा बेटा है एक इनोसेंट तैमूर उसका नाम रखा होगा तो तैमूर के बारे में आपके लोग गलत शलत बोल रहे थे बच्चा है उसको छोड़ दीजिए प्रधानमंत्री ने जब तैमूर के बारे में जानकारी ली तो अब उनको तैमूर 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 बात तैमूर एक उनका प्रतीक बन गया प्रेम का अरे ढोंगी लोग है बीजेपी के लोग ये जाओ तो गए तो गए तो लेकिन देखिये तो तो ये सरकार के पास हरी बहुमत है अघोरी बहुमत है फिर भी ये सरकार नहीं चल रही भारी बहुमत है क्यों नहीं चल रही क्योंकि उनको जो विजय प्राप्त हुआ है उससे अभी वो सदमे में है हम कैसे जीत गए वो सदमे में अब तक बाहर नहीं आते है क्योंकि सब गलत काम करके जीत कर आए हैं ना ये लोग चले थैंक यू कांग्रेस के एक नेता कह रहे है की उद्धव ठाकरे को खत्म करके शिंदे को लाया बीजेपी ने फिर उसके बाद शिंदे को खत्म करके अभी नए एक नेता का उदय करने कैसे है अगर कोई ये बात करता है तो उनको महाराष्ट्र के राजनीति के बारे में उनको जानकारी नहीं है साठ साल से महाराष्ट्र में शिवसेना है बहुत लोगों ने कोशिश की शिवसेना खत्म करने की बाला साहब ठाकरे जी को भी खत्म करने, करने की कोशिश की उद्धव ठाकरे जी को ख़त्म करने की कोशिश करते लेकिन ये शिवसेना जमीन से जुड़ी हुई पार्टी है ये पार्टी और हमारे नेता कभी खत्म नहीं हो गए वेट एंड वॉच एक पीरियड आता है अप डाउन होते हैं पार्टी में राजनीति में मौका हमें भी मिलेगा ना तब हम करेंगे ना क्या कर मंत्रीपद मुख्यमंत्री पद, मंत्री पद यावरून होतं आता पालकमंत्रीपदावरून प्रचंड असंतोष महायुतीत असल्याचं दिसतंय नाशिक आणि रायगड मध्ये जे पडसाद उमटले त्यानंतर या दोन पदांना स्थगिती दिली गेली आहे आश्चर्य आहे आधी शपथविधी होत नव्हता मंत्रिमंडळाचा आधी मुख्यमंत्रीपदी कोण हे ठरत नव्हतं मग एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर बराच काळानं मंत्रिमंडळ स्थापन झालं मंत्रिमंडळ एकदा कसं शपथ घेतल्यावरती खाते वाटपाला विलंब झाला आता खातेवाटप होऊन एक कालखंड लोटला तर जिल्ह्याचे पालकमंत्री ठरत नाही पालकमंत्री घोषित केले मुख्यमंत्र्यांनी परदेशात जाण्याआधी तर त्याच्यामध्ये आपापसात आप दुसफूज सुरू आहे आगी लागलेले आहेत आपापसात म्हणजे एका मंत्र्याने तर रायगड जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केला रस्ता रोको केल्या धमक्या दिल्या म्हणजे इतकं प्रचंड बहुमत जे तुम्हाला मिळालेलं आहे म्हणजे तुम्ही मिळवलं आहे हे बहुमत खरं बहुमत नाही असं आम्ही जे म्हणतोय आणि त्या बहुमताचा तुम्ही अनादर करता स्वतः भारतीय जनता पकड पक्षाकडे पुरेसं बहुमत आहे त्यांच्या इतर दोन मित्र पक्षांची ताकद चांगली आहे दोनशे वीस पंचवीसच्या वर यांच्याकडे बहुमत असताना हे मंत्रिपद पालकमंत्रीपद पालक देतात आणि स्थगिती देतात नक्की आपापसात त्यांच्या खून आणि मारामाऱ्याच व्हायच्या बाकी आहेत कॅबिनेटमध्ये म्हणजे उद्या जर बातमी आली की अमुक अमुक गटाच्या उपमुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना दुसऱ्या गटाच्या मंत्र्यावरती गटा हात उचलला आता एवढंच महाराष्ट्राचं नशिबी पाहणं आता बाकी उरलेलं आहे इतक्या भयंकर पद्धतीनं या राज्याचं मंत्रिमंडळ आणि सरकार चाललेलं आहे आमचे एक डेप्युटी सी एम आहे ठाण्याचे ते त्यांना राग येतो आणि ते गावाला जाऊन बसतात पहाटे जातात दिवसा जातात दुपारी जातात ते त्यांच्या गावात जाऊन बसतात सरकार कोणी चालवायचं मग हा महाराष्ट्र तुमच्या राग लोभ रुसवे फुगवे यानुसार चालणार आहे का लोकांचे प्रश्न आहेत तिकडे या राज्याच्या समस्या आहेत तुमचे राग लोक तुम्ही तुमच्या वाशी ठेवा पण तुमच्या हातामध्ये हा सत्ता आहे या सत्तेचा नीट तुम्ही राज्याच्या हितासाठी वापर करा पण रोज तुमचे राग लोभ रुसवे मारा अडवणूक स्थगिती हे केव्हा तरी बंद व्हायला पाहिजे हे यासाठी होत आहे कारण विजयाच्या धक्क्यातून हे सरकार अद्याप सावरलेलं नाही आहे एवढा मोठा विजय जो मिळाला आहे त्यांना तो पचवता येत नाही किंवा विजय कसा मिळाला या भ्रमात आणि या धक्क्यात सगळे आहेत आणि अद्याप हे लोक सावरलेले नाही आहेत राहुलसेब दोन हजार अठरा नंतर पहिल्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दाऊनला गेले आहेत वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी ते डावोसला गेले आणि त्याच रात्री शिंदेही त्याच पहाटे शिंदेही दरेला गेले जवळपास दोन तीन दिवसांच्या दरे हे त्यांचं दाऊसच आहे तिथे बसूनच तर राज्य करतात ना इन्व्हेस्टमेंट आणतात पक्षामध्ये कुटुंबामध्ये कार्यकर्त्यांमध्ये तर दरे हे त्यांचा दाओस आहे पण वेळोवेळी त्यांची जी अस्वस्थता त्यांची अस्... दिसून येते बघा एकनाथ एकनाथ शिंदे हा कायम अस्वस्थात नाही त्यांनी खरं म्हणजे यावेळेला महाकुंभ मेळाव्यात जाऊन बसायला पाहिजे होतं नागा नागासबरोबर पण नागा सुद्धा अस्वस्थ असतो फार अघोरी विद्या करतात नाचतात आपल्या तंबूत बसतात तर जे अस्वस्थ आहेत महाराष्ट्रामध्ये या क्षणी त्यांच्यासाठी योगी आदित्यनाथजींनी प्रयागराजच्या तीर्थावर काही तंबू आणि काही साधूंची व्यवस्था केली आहे अस्वस्थ आत्म्याने तिकडे जायचं गंगेत डुबकी घ्यायची काही धर्मकार्य करायचं इकडे तिकडे करण्यापेक्षा तिकडे जाऊन करावं कोणी आय आय टीवाला बाबा आहे कोणी अमुक बाबा आहे कोणी दरेवाला बाबा असेल जा ना मग अस्वस्थ आहेत इकडे कुठे महाराष्ट्राला कुठे त्रास देत आहे तुमच्या अस्वस्थपणामुळे महाराष्ट्राला त्रास देऊ नका तुमची ही राजकीय अस्वस्थता महाराष्ट्राच्या विकासाच्या मुळावर येते लोकांच्या मुळावर येते पुढले इतके दिवस कुंभ आहे तितके दिवस या महाराष्ट्रातील अस्वस्थ मंत्री किंवा इतर काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी कुंभमेळा जाऊन शांत म्हणे ध्यानधारणा करा भाजपचे नेते भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन दरेगावला जातात जी काय नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करतो नाराजीचं कारण कळलं पाहिजे महाराष्ट्राला नाराजीचं कारण कळलं पाहिजे लहान मूल रुसावं आणि कोपऱ्यात जाऊन बसावं हा तर हे नाराजीचं कारण नक्की काय आहे पद पैसा प्रतिष्ठा खंडणी काय आहे इथं कळलं पाहिजे आम्हाला राऊत काँग्रेस मधून एक प्रतिक्रिया व्यक्त झाली आहे की उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेना आणलं गेलं शिंदेना संपवून नवीन उदय कोणाचा करणार आणि तो उदय काही उदय दोन येत नेमका रोख कोणाकडे वाटतोय या मुळात काँग्रेस काय सांगते आहे की उद्धव ठाकरेजींना संपवून उद्धव ठाकरे संपलेले नाही बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट त्यांनाही संपवण्याच्या वर्गना झाल्या त्या काळात पण आम्ही सगळ्यांना उरून उरलो उद्धव ठाकरे यांना संपवण्याची भाषा हे काँग्रेसवाले करतायत संपले तुम्ही कुठे आहात तुम्ही कुठे आहात शिवसेना संपली नाही शिवसेना संपणार नाही आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही पुन्हा उसळे घेऊ हो। आणि भारतीय जनता पक्षाची ही कुटनीती आहे याला संपव त्याला संपव हा पक्ष फोडा याला विकत घ्या एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं आमच्या भाजपा मोदी शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत जे त्यांच्याबरोबरच त्यांना सोडत नाही सगळ्यांशी त्यांची ठगगिरी सुरू असते त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेना बाजूला करून एक नवा उदय समोर येईल उदय सामंत त्यांचं नाव घ्या ना उदय सामंत यांचं नाव घ्या डावसला घेऊन गेले आहेत त्यांना समोर केले गेले, गेले उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत वी माझी माहिती आहे वीस आमदार आहेत जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी तेव्हाच हा उदय होणार ते होता तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मग सवा लाखाची ठेवली ते सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रात शिंदे गटे फोडतील अजित पवार गटे फोडतील फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे रावसाहेब आणखी एक गौप्यस्फोट झालेला आहे पहाटेच्या शपथविधीवरून धनंजय मुंडे त्यांच्या भाषणात असं म्हणाले की पहाटेचा शपथविधी हा अजित पवारांविरोधात सटकारस्थान होतं पुढे केलं आपण ओरडून सांगत होतो की तुम्ही शपथ घ्यायला जाऊ नका मग आता का नाही ओरडून सांगितलं तेव्हा ओरडून सांगितलं मग आता माननीय शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खूप असताना तेव्हा तुमचं हे ओरडणं आणि नरड कुठे गेलं होतं दादा हे चुकीचं करतोय आपण पवार साहेबांना अशा प्रकारे या वयात त्रास देणं छळणं यातना देणं त्यांनीच निर्माण केलेला पक्ष आणि आपण सगळे अशा प्रकारे बे बेमानी करणं हे योग्य नाही शपथविधी संदर्भात तुम्ही ओरडत होता मग आता तुमचं ओरडणं कुठे गेलं बघाय बकवास आहे सरसाहेब पण तो जोस्फोट आहे तो पक्षांतर्गतच पट होतो असं कोणी गेलं असं एकूण पक्षा मला बघा धनंजय मुंडे यांच्यावरती विश्वास ठेवत नाही त्यांना जर ता एवढी रहस्य माहिती आहे तर त्यांनी सांगा व संतोष देशमुखचा खून नक्की कोणी आणि कशासाठी केला त्यांना एवढी रहस्य माहिती आहेत ना मग बीडमधला संतोष देशमुख सरपंचा खून कोणी का कशासाठी केला हे त्यांनी सांगावं नाही पण त्याच प्रकरणात असं म्हणत आहे की बीडची बदनामी करू नका माझी वाटेल तितकी ती करा पण बीडला बदनाम करू कुण नका कोणी बीडला बदनाम करत नाही बीडला बदनाम करणारे तुम्ही स्वतः आहात पालकमंत्री मंत्री, मंत्री सत्ताधारी सामान्य जनता बीडला बदनाम करत नाही हे तुमचं मनाला खातं आहे तुमच्यामुळे बीड बदनाम झालं तुम्ही ज्या टोळ्या पोचल्यात बरं का तुम्ही ज्या टोळ्या पोचल्यात ताकद दिलीत गुंडगिरी सुरू केलीत खून केले हा त्याच्यामुळे बीड बदनाम झालं नाही ते बीड कशाला बदनाम होत आहे जर माणसा ज्यांची प्रतिमा खराब असेल त्यांना पक्षात काढलं जाणार असेल अधिक दादा मग त्यांना वाटतंय त्यांची प्रतिमा खूप चांगली आहे का त्यांची प्रतिमा काय आहे हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवे जेवन, देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार आहे त्यांना चक्की पिसाला पाठवणार होते ना आणि प्रधानमंत्री मोदींनी सुद्धा सांगितलं आहे काय प्रतिमा आहे ती आता वॉशिंग मशीन मध्ये घातल्यावर तुमची प्रतिमा सुधारणार असेल तर तो तुमचा प्रश्न कोणी बोलावं या गोष्टी आणखी एक गंभीर विषय आहे अभिनेता सयाब अली खान हल्ला प्रकरणाचे कनेक्शन हे बांगलादेश यामध्ये असल्याचे बांगलादेशी याम बांगला नागरिक आहे असा एकूण पोलिसांचा दावा आहे आणि ठाण्या पोलिसांचा दावा हा राजकीय दावा आहे पोलिसांचा दावा राजकीय दावा आहे मी अगदी स्पष्ट सांगतो जर बांगलादेशी या देशात मुंबईत घुसले असतील आणि ते अशा प्रकारचे गुन्हे करत असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं सरकार आहे बांगलादेश आले कसे घुसले कसे मुंबईपर्यंत गेल्या दहा वर्षात पोचले कसे कोण जबाबदार आहे तुम्ही दिल्लीमध्ये बांगलादेशी आहेत पश्चिम बंगालमध्ये बांगलादेशी आहेत मुंबईत बांगलादेशी आहेत हां बांगलादेशी एक चाकू घेतो आणि अत्यंत सुरक्षित सैफ अली खानच्या घरात जाऊन त्याच्यावर हल्ला करतो हा सगळा प्रकार अत्यंत रहस्यमय आहे तुम्ही काहीतरी लपवताय आणि त्याचं खापर दुसरं कोणावरती फुटत असाल तर ते चुकीच आहे मग मला असं म्हणायचं आहे या भाजपच्या लोकांना हा भाजपचा डाव आहे की मग बीडमध्ये दे सरपंच देशमुखाचा खून झाला तो बांगलादेशी आहे का सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली ते करणारे बांगलादेशी आहेत का जरा डोकं ठिकाणावरून बोला चिलीम मारून बोलू नका बांगलादेशी हा या देशाला धोका आहे बांगलादेशी रोहिंगे यांना ताबडतोब या देशातून बाहेर काढलं पाहिजे सगळ्यात आधी मग प्रधानमंत्री मोदींनी शेख हसीना यांना जो आश्रय दिला आहे हा बांगलादेशी म्हणून त्यांना बाहेर काढताय का सांगा मोदींना जाऊन स बांगलादेशी को ये सबसे पहिले शेख हसीना को हटाई हटवा ना काय बोलताय प्रत्येक गोष्टीत राजकारण तुम्ही करताय धर्माचं राजकारण करताय हा किरीट सोमया तो गेला तिथे बांगलादेशीकडे संतोष देशमुखचा खून कोणी केलाय आधी विचारा जाऊन तिथे हिंमत असेल तर सोमनाथ सूर्यवंशीला कोणी मारलं आणि का मारलं हे जाऊन तिथे जा परभणीतला पोलीस कोठडीत जाऊन विचारा आणि हे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढायची आहे बांगलादेश बांगलादेशी करताय बांगलादेशा विरुद्ध मोहीम केली होती सगळ्यात आधी तेव्हा आम्हाला विरोध करणारे कोण होते पार्लमेंटला आम्हाला कोणी गप्पा बसवलं सरकार कोणाचं होतं भाजपचं होतं आम्हाला बोलू दिलं नाही सलमान खान हल्ला प्रकरणात चौकशी आणि सगळ्याचे काही धागे धोरे सैफ सॉरी uh, सैफ अली खान प्रकरणामध्ये तर uh, तुम्हाला काय वाटतं की चौकशीचा पत्रकारिता करतो आणि माझी सुरुवाती क्राईम रिपोर्टर म्हणून झाली सगळ्यांना माहिती आहे आणि मला या मुंबईमध्ये पोलीस खात्यामध्ये काय चालतं गुन्हेगारीत काय चालतं साधारण याचा अंदाज येतो अशा प्रकारचा हल्ला जो सैफ अली खानवर झाला त्याच्यावरती आता मी बोलणार नाही कारण तपास चालू आहे पण त्याचं राजकारण करण्याचा जर प्रयत्न भाजपले करत असतील कोणाला बदनाम करत असतील इतर पक्षांना तर ते पूर्णपणे चुकीचं आहे तपास भाजपा करत नाही पोलीस करतायत कळलं का भाजपने वेगळी एसआयटी निर्माण केली आहे का सईफ अली खान तर कालपर्यंत सैफ अली खान हा लव जेहाद तर तुमचं प्रतीक होता कालपर्यंत सैफ अली खान करण्या कापूर म्हणजे लव जेहाद लव जिहाद त्याच्या मुलावर त्याला काय माहिती माझं नाव काय ठेवलं आणि मी कोण आहे कोणाच्या पोटी जन्माला आलो तैमूर त्या ते लहान बालकावर तुम्ही हल्ले करत होता तैमूरवर आज तुम्हाला पुळका आलाय बांगलादेशीवर आंतरराष्ट्रीय कट कसला आले आंतरराष्ट्रीय कट या मुंबईमध्ये रोज शंभर हल्ले होत आहेत सामान्य माणसावर महिलांवर कसले तुम्ही अपयशी आहात तुमचं गृहमंत्रालय राज्याचं आणि देशाचं अपयशी आहे जर रोहिंग्या इथे आले असतील बांगलादेश आले असतील तर अमित शहानी जबाबदारी घेतली पाहिजे या बांगलादेशी ूडिवूड कोणी असुरक्षित नाही बॉलिवूड सगळ्या सुरक्षित बॉलिवूड आहे ते या महाराष्ट्रातलं मुंबईतलं अंडरवर्ल्ड ज्याच्यापासून बॉलिवूडला धोका होता ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकार असताना आणि मनोहर जोशींच्या सरकार असताना आधी अंडरवर्ल्ड पूर्णपणे मोडून काढण्याचं काम या सरकारांनी केलं शरद पवार असते बोलिये गिरफ्तार कर लिया कौन बता रहा है भाजपा बीजेपी वाले बीजेपी वाले बोल रहे कि सैफ अली खान के ऊपर जो हमला हुआ है, वो एक इंटरनेशनल क्या बोलता है आ, क्या उसमें इंटरनेशनल क्या है ऐसा क्या है एक अभिनेता का ऊपर हमला हुआ है चाकू से हमला हुआ है उसके पीछे का रहस्य क्या है वो आप जनता को बताइए वो कौन है क्या है अगर वो बांग्लादेशी है और बीजेपी वाले मुंबई के बांग्लादेशी बांग्लादेशी चोर से बोल रहे हैं तो उसकी जिम्मेदारी किसकी है केंद्र सरकार की है अगर बांग्लादेशी यहाँ आए हैं रोहिंग्या आए हैं तो अमित शाह की जिम्मेदारी है गृहमंत्री जी की तो इस्तीफा दीजिए मांगो उनका इस्तीफा हाँ अगर बांग्लादेशियों को हटाना है आपको तो आप प्रधानमंत्री जी को जाकर डेलीगेशन मुंबई का लेके जाइए मैं आह्वान करता हूँ यहाँ के मुंबई के जो बीजेपी भी के नेता है मंगल प्रभात जी लोढ़ा होंगे आशीष शेलार जी होंगे चाहे मुख्यमंत्री हो हमारे फडनवीस जी जाओ मोदी साहब को मिलिए गृह मंत्री जी से मिलिए और बोले सभी बांग्लादेशियों को हटाइए और शुरुआत कीजिए शेख हसीना से इनको अपने यहाँ आश्रय दिया है क्या है नौटंकी करते हैं बीजेपी वाले मुंबई महानगर पालिका का चुनाव है ना तो लोगों को डराते हैं तो लोगों के मन में भय निर्माण करते हैं बांग्लादेशी से निपटने के लिए हम काफी है शुरुआत हमने की थी भाजपा वाले तब तो हमको पार्लियामेंट में बोलने से रोक रहे थे बांग्लादेशी के ऊपर इंटरनेशनल रिलेशन खराब हो जाएगी किसकी सरकार थी उस वक्त <laughs> अब सैफ अली खान के बारे में बोल रहे दस दिन पहले लव जहाद लव जहाद बोल रहे थे करीना कपूर और सैफ अली खान लव जहाद है अब आपको उसके ऊपर हमला होने के बाद बहुत प्यार आया है उसका बेचारा बेटा है इनोसेंट तैमूर तैमूर उसका नाम रखा होगा, तो के बारे में आपके लोग गलत बोल रहे थे बच्चा है उसको छोड़ दीजिए प्रधानमंत्री ने जब तैमूर के बारे में जानकारी ली तो अब उनको तैमूर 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 एक उनका प्रतीक बन गया प्रेम का अरे ढोंगी लोग है बीजेपी के लोग ये जाओ लगा देखिए ये सरकार के पास भारी बहुमत है अघोरी बहुमत है फिर भी ये सरकार नहीं चल रही है। भारी बहुमत है क्यों नहीं चल रही क्योंकि उनको तो जो विजय प्राप्त हुआ, है, तो प्राप्त हुआ है, उससे अभी वो सदने में हम कैसे जीत गए वो सदमे में अब तक बाहर नहीं आते हैं क्योंकि सब गलत काम करके जीत कर आए हैं ना ये लोग चले थैंक यू कांग्रेस के एक नेता कह रहे हैं उद्धव ठाकरे को खत्म करके शिंदे को लाया बीजेपी ने फिर उसके बाद शिंदे को खत्म करके अभी नए एक नेता का उदय ऐसी है अगर कोई ये बात करता है तो उनको महाराष्ट्र के राजनीति के बारे में